माननीय आमदार संदीपजी क्षीरसागर व्यासपीठावरती असलेले आपल्या सर्वांची वाघ आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील या जिल्ह्यातून आलेले सर्वच लोकप्रतिनिधी सर्व या मराठवाड्यातून आलेले सर्वच आदरणीय व्यासपीठावरती सर्वच प्रमुख मी सगळ्यांचे भाषण ऐकवतो तर मी दोन मिनिटात माझा आवरणार जास्त बोलणार नाही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा पहिला मोर्चा आहे जिचा उल्लेख आपल्या इकडे एक आमदारांनी केला की हा जाती पार्टीचा नाही पण या मोर्चामध्ये जर घटनाक्रम जर तुम्ही बघितली मी आदल्या पहिल्या दिवशीपासून मांडतोय एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवायला एक मराठा समाजाचा माणूस तिथं जातो आणि आमदार म्हणून पहिल्यांदा तिथं गेल्यानंतर जी काय परिस्थिती बघितली त्या कुटुंबाची त्याच दिवशी मानसिकता माझी झाली होती कि हे जे काही मास्टर माइंड आहे ह्यांना फासावर चढवल्याशिवाय मी शांत बसणार नाही आणि हा मांडणारा एक तिन्ही समाजाचा माणूस सुरुवातीवरती आमच्यावरती आरोप केले की ह्याला राजकीय कट काहीतरी निर्माण केला राजकारण केलं जात पण परत एकदा सांगतो कि महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये या अधिवेशनामध्ये सर्वच पक्षाचे आमदार आणि सर्वच जातीचे आमदार संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण म्हणजे ऐकल्यानंतर सभागृहामध्ये उठून तिथं बोलले धस अण्णाचं आपण सभागृहातलं भाषण बघितलं अजून धस अण्णा जर पाच मिनिटं जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसाढसा तिथं रडला असतो आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठं राजकारण करतोय यामध्ये जसं आपण बघतो की पिवळा निळा हिरवा जे काही आपण रंग सगळ्या जातीने वाटून घेतलेले आहेत आज ते सर्व रंग या मोर्चाच्या ह्याचून दिसतात आणि फक्त एकच विषय सगळ्यांच्या समोर आहे की संतोष अण्णा देशमुख या कुटुंबला न्याय देण्यासाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण सर्वजण लढणार आहे मी म्हणून संतोष अण्णा जरांगे पाटलां संतोष अण्णा देशमुखांसोबत अजून एक विषय मी सभागृहामध्ये अण्णा तिथं की रामकृष्ण बांगर हे वंजारी समाज आहे आणि त्या कुटुंबावरती एका महिन्यामध्ये दोन तीनशे सात आणि एक अट्रॉसिटी झाली आणि आई वडील आणि मुलासोबत अण्णा आम्ही प्रामुख्याने आम्ही तुमच्याकडे बघतो तुम्ही सरकारमध्ये असल्यामुळं तुम्ही सीएम साहेबाच्या किंवा सरकारमध्ये जवळ असल्यामुळं आम्ही तुम्हाला म्हणतो की निर्णय घेताना अण्णा एकामेकावर एका अण्णा आम्ही <laughs> कळकळून बघ माग राहू तुमचं पण एकामेकावर निर्णय घेताना टाकू नका ह्याच्यामोर हसले आणि त्याच्यामुळे हसले आम्ही पहिल्या दिवशीपासून आमची मागणी तीच आहे अजून सुद्धा वाल्मिकार मोकेत घेतलं नाही आमची पहिल्यापासून मागणी आहे की जो मास्टर आहे जे मोबाईलचे सीडीआर आहेत ते सीडीआर तपासून कोण कोण त्याच्यामध्ये वाल्मिकांना करड आहे किंवा ज्यांच्या वरिष्ठांनी सुद्धा तिथं तपास थांबवण्यासाठी फोन जर केला असेल ही महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो कारण का प्रकरण झाल्यानंतर तिथं आपले वाघ मनोज दारा जरांचे पाटील बसल्यानंतर तिथं गुन्हा दाखल झाला यांना आणि बारा तास लागले हे ही खरं आणि त्या काळामध्ये प्रशासनाला त्या पोलीस स्टेशन मध्ये किंवा त्यावेळेसचे एस पी डीवायस पी कुणाला कुणी वरच्यांनी जर फोन केले आहे त्याचे सीडीआर तपासा आणि जे कुणी लोक आहेत मी प्रामाणिक आणि तळमळीने सांगतो की ह्या गोष्टीमध्ये कोणतंही मी राजकारण आणणार नाही आणि आपल्या सोबत जोपर्यंत जे हे मास्टर माइंड वाल्मी कराडे आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण कुणी शांत बसायचं नाही आणि हे जे कुटुंब आहे है। ह्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा सुरवंशी कुटुंबाच्या मागण्यात त्यांनी तर ती देणगी सुद्धा नाकारली फक्त त्यांची न्यायाची भूमिका आहे आणि आपण या दोन्ही कुटुंबासोबत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सोबत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो